नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मित्रांनो कारागृह पोलीस शिपाईची जी माहिती ती आपण आणलेली आहे. कारण भरपूर दिवसापासून विद्यार्थी आतुरतेने या भरतीची वाट बघत होते, कारण त्यांनी जे फॉर्म आहेत ते आचारसंहितेपूर्वीच भरलेले होते, परंतु त्यांचे ग्राउंड अजूनपर्यंत झालेले नाही आहे आणि त्याची तारीखसुद्धा आलेली नव्हती. भरपूर विद्यार्थ्यांनी याचे निवेदनसुद्धा दिलेले होते की आमची भरती प्रक्रिया तुम्ही लवकरात लवकर घ्यावी आणि हॉल तिकीट जाहीर करावे. तर त्यासंबंधी आजची हे अपडेट आहे. कारण मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे आता 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या हॉल तिकीट यायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, जे पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते देखील आता तयार झालेलं आहे. यामध्ये 100 मीटरचे ट्रॅक जे आहे ते सुद्धा आखलेले आहेत, गोळाफेकचं मैदान देखील आखलेलं आहे. आणि मित्रांनो, जो तुमचा ट्रॅक असणार आहे 1600 मीटरचा तो सुद्धा रेडी झालेला आहे. म्हणजे कोणत्या ट्रॅकवरती तुमची भरती होणार आहे त्याचीसुद्धा आता संपूर्ण नियोजन झालेलं आहे. आणि विद्यार्थ्यांचे हॉल तिकीटची आता जी तारीख आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे. तर त्याबद्दलची अपडेट लवकरच आता येणार आहे. कारण मित्रांनो, जे कारागृह पोलीस शिपाई यामध्ये जे पोलीस ऑफिसर आहे त्यांना अशी माहिती विचारली असता किंवा त्यांचे जे ऑफिसर आहेत त्यांना माहिती विचारली असता त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले आणि त्यांनी एक व्हिडिओसुद्धा जारी केलेला आहे. त्यामध्ये पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे त्याची संपूर्ण डिटेल दिलेली आहे. म्हणजे कशा प्रकारचे जे ग्राउंड आहे आणि ते कशा प्रकारे ते आखत आहे, 100 मीटरसाठी किती विद्यार्थी सोडणार आहे याचीसुद्धा त्यांनी डिटेल्समध्ये त्यामध्ये जी माहिती आहे ती देखील सांगितलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांची कमेंट होती की कारागृह शिपाईची तुम्ही काही अपडेट द्या, तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण भरपूर विद्यार्थ्यांनी आशा सोडून दिली की आता आमचे जे हॉल तिकीट ते येतील, त्यामुळे भरपूर विद्यार्थी आता जी भरती प्रक्रिया आहे त्यापासून दूर गेलेले होते. तर त्यांनी त्यांची तयारी कुठल्याही प्रकारे बंद करायची नाही आहे, कारण हॉल तिकीट आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीट जारी होणार आहे आणि भरती प्रक्रिया देखील 15 जानेवारीपासून सुरू होणार आहे. म्हणजेच 15 जानेवारीपासून तुमची जी भरती प्रक्रिया असणार आहे, जे ग्राउंड असणार आहे त्याला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्याचं जे ग्राउंड असणार आहे ते 15 तारखेला सुरू होणार आहे, त्याचे हॉल तिकीट देखील येणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमची रनिंग असो किंवा गोळाफेक असो किंवा कुठल्याही प्रकारचे इव्हेंट असो ते तुम्हाला बंद करायचं नाही, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. कारण कुठल्याही प्रकारे तुम्हाला आता पुढचा जो वेळ आहे तो भेटणार नाही आहे, कारण भरपूर वेळ आता तुम्हाला भेटलेला आहे. आचारसंहितेनंतर भरती प्रक्रियेसाठी खूप विलंब झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला इतका वेळ भेटलेला आहे. आणि ग्राउंड झाल्यानंतरच लगेच हे कट ऑफ लागणार आहे. कट ऑफ लागल्यावर तुमची जी लेखी परीक्षा आहे त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारे वेळ भेटणार नाही आहे, त्यामुळे तुमची लेखीची तयारीसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे करायची आहे. कारण ग्राउंड झाल्यानंतरच 10 दिवसामध्ये तुमची लेखीचे आयोजन देखील करण्यात येणार आहे आणि लवकरात लवकर जे मेरिट आहे ते देखील घेण्यात येणार आहे. कारण राज्य सरकारने आधीसुद्धा सांगितलं होतं की ज्या वेळेला गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते त्यांनी सांगितलं होतं की आम्ही हे भरती घेत आहोत, त्याचे कारण म्हणजे लवकर घेण्याचे कारण म्हणजे आम्हाला नवीन भरती आणायची आहे आणि नवीन भरतीच्या रिक्त पदांचा देखील आढावा घेतलेला आहे. म्हणजे रिक्त पदांचा आता आढावा घेण्यात आलेला आहे, त्यामध्ये कोणत्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत त्याचा आढावा घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की लवकरात लवकर भरती प्रक्रिया म्हणजे लवकरात लवकर पुढची भरती करता यावी यासाठी ही प्रोसेस लवकर सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे आता शांत बसायचं नाही आहे, तयारी तुम्हाला चांगल्या प्रकारे ठेवायची आहे. तर हॉल तिकीटचा जो GR आहे तो लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि त्याबद्दलचे जो व्हिडिओ आहे आपण लवकरात लवकर आणणार आहोत. आपल्याला कुठल्याही प्रकारची अजून माहिती भेटली तर आपण आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. परंतु 15 जानेवारीपासून विद्यार्थ्यांचं जे कारागृहाचं ग्राउंड आहे ते सुरू होणार आहे.